इंडी तालुका (जि़ विजयपूर) जवळील होर्ती गावाजवळ माल ट्रक व कारची समोरासमोर धडक झाली. या धडकेत सोलापूर जिल्ह्यातील तिघांचा मृत्यू झाला आहे. ठार झालेले तिघे जण दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री गावातील असल्याची प्राथमिक माहिती होर्ती पोलिसांनी दिली. हा अपघात मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास घडला आहे. धोत्री तालुका दक्षिण सोलापूर येथील कुटुंबीय कारने विजापूरकडे जात होते. विजापूरपासून काही अंतरावर असलेल्या होर्ती गावाजवळ भरधाव वेगात येत असलेल्या माल ट्रकची कारला धडक बसली. हा अपघात इतका भीषण होता की कारच्या तिन्ही बाजू चक्काचूर झाल्या आहेत. या अपघातानंतर होर्ती पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन उर्वरित जखमींना उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघातात धोत्री गावचे डॉक्टर वैजनाथ विश्वनाथ दरेकर वय 35, अमोल मलाप्पा नंदनगे वय 28 तसेच त्यांच्या पत्नी अश्विनी अमोल नंदनगे वय 26 यांचा मृतात समावेश आहे.